नमस्कार, Krishi Jagran मराठीमध्ये मी अश्विनी तुमची मनापासून स्वागत करते. पाहूयात कृषी संबंधी महत्त्वाची बातमी. राज्यातील soyabean उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा देण्याकरिता soyabean खरेदीसाठी नोंदणी करण्यास 6 जानेवारीपर्यंत मुदतवाढ देण्याचा निर्णय घेण्यात आल्याची घोषणा पणन मंत्री जयकुमार रावल यांनी केली आहे. पणन विभागाचा पदभार स्वीकारल्यानंतर मंत्री जयकुमार रावल यांनी विभागाच्या कामकाजाचा सविस्तर आढावा घेतलाय. विभागाचे कामकाज गतीने करण्यासाठी या बैठकीत विविध निर्णय घेण्यात आले आहे. बैठकीस पणन विभागाचे अतिरिक्त मुख्य सचिव राजगोपाल देवरा, पणन संचालक विकास रसाळ, उपसचिव संतोष देशमुख सोबतच वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. सोयाबीनची खरेदी नॅफेड आणि NCCF यांच्यामार्फत 12 जानेवारीपर्यंत केली जाणार आहे. तर राज्यातील soyabean उत्पादक शेतकरी, लोकप्रतिनिधी यांची मागणी लक्षात घेता soyabean खरेदी नोंदणीची मुदत 7 दिवसांनी म्हणजेच 6 जानेवारी 2025 पर्यंत वाढवण्याचा निर्णय घेतला आहे. यापूर्वीच्या निर्णयानुसार ही मुदत 31 डिसेंबरपर्यंत होती. आता सोयाबीनच्या खरेदीसाठी 6 जानेवारीपर्यंत नोंदणी सुरू राहणार आहे. तसेच नोंदणी केलेल्या शेतकऱ्यांच्या सोयाबीनची खरेदी नॅफेड आणि NCCF यांच्यामार्फत 12 जानेवारीपर्यंत केली जाणार आहे, अशी माहिती देखील पणन मंत्री जयकुमार रावल यांनी दिली आहे. किमान आधारभूत किंमत योजनेअंतर्गत राज्यात सोयाबीनची खरेदी 4,892 रुपये प्रति क्विंटल या हमीभावाने सुरू आहे. आतापर्यंत सोयाबीनची 3,34,331 मेट्रिक टन एवढी विक्रमी खरेदी झाली आहे. मागील वर्षी केवळ 7,400 क्विंटल एवढी खरेदी झाली होती. यावर्षी शेतकऱ्यांना 1,000 कोटी रुपये मोबदला देण्यात आला आहे. राज्यात सध्या 561 खरेदी केंद्र सुरू असून आतापर्यंत 6,69,000 शेतकऱ्यांनी नोंदणी केली आहे. शेतकऱ्यांना हमी भाव तर ग्राहकांना रास्त दरात माल मिळाला पाहिजे, यासाठी विभागाच्या माध्यमातून यापुढे प्रयत्न करण्यात येणार आहेत. त्यासाठी प्रत्येक तालुक्यात एक बाजार समिती असली पाहिजे, यासाठी प्रयत्न केला जाईल. त्या अंतर्गत आदिवासी भागातील तालुक्यांवर भर देण्यात येईल. या भागात शेतमालाची खरेदी विक्री करण्यासाठी व्यापाऱ्यांना प्रोत्साहित केले जाईल, अशी माहिती तंत्र रावल यांनी दिली. तर पणन विभाग मार्फत शेतकरी हिताचे धोरण आखण्यात येणार आहे. soyabean, धान, कापूस यासारख्या पिकांना हमीभाव मिळवून देण्यासह कांद्यासारख्या नशावत पिकांना रास्ता भाव मिळवण्यासाठी पुढाकार घेण्यात येईल. त्यासाठी जगातील उत्तम बाजार व्यवस्थेचा अभ्यास करून तेथील अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा आपल्या राज्यात वापर करण्यात येणार आहे. बाजार समित्यांची कार्यक्षमता वाढवण्यासाठी कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे वर्गीकरण करण्यासह त्यांचे बळकटीकरण केले जाईल, अशी गवाही श्री रावल यांनी दिली आहे. नवी मुंबई येथील कृषी उत्पन्न बाजार समितीचा कायापालट केला जाणार आहे. आशियातील अग्रेसर बाजार समिती म्हणून तिचा लौकिक होण्यासाठी जगातील उत्तम व्यवस्था या ठिकाणी राबवण्यात येणार आहे. शेतकरी, हमाल, मापारी, व्यापारी यासारखा सर्व संबंधित घटकांचा विचार केला जाणार आहे, असा मानस देखील त्यांनी यावेळी व्यक्त केला आहे. राज्यातील शीतगृहांची उभारणी, गोदामची निर्मिती, गाव तेथे गोदाम, माथाडी कामगार कायदा, शेतमालांची आयात निर्यात, बाजार समित्यांना मिळणारा सेस, राज्यातील पीक पद्धती, दांगट समितीचे अहवाल, बाजार समिती सभापतीची परिषद यासारख्या बाबींचाही मंत्री जयकुमार रावल यांनी यावेळी आढावा घेतला आहे. तर प्रेक्षकांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कॉमेंट करून नक्कीच कळवा आणि अशाच बातम्यांसाठी पाहत रहा Krishi Jagran मराठी.